हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज आपण आयुष्यात एक फॉलो करायला पाहिजे खूप इम्पॉर्टंट विषयात, त्या विषयाबद्दल बोलूया. म्हणजे चिडचिड करायची नाही. काही लोक खूप चिडचिड करतात बघा, त्यामुळे घरातल्या प्रत्येकाची मनस्थिती कुठे ना कुठे जराशी बिघडते किंवा क्रॉनिक इम्पेशन्स म्हणतो, हे आपण सोडून द्यायला पाहिजे. ते हे कसं सोडायचं? आपण चिडचिड आपली कमी व्हायला काय करायला पाहिजे त्याच्याबद्दल आज बोलूया. हे सांगताना का नाही, मला लहानपणी आमचे आजोबा आम्हाला काही काही गोष्टी सांगायचे. हां, हे सगळं ते गोष्टी रूपानं ते सांगितलेलं आहे. आज जे काही मी आहे त्याला मला वाटते माझे आजोबा, माझे आई वडील हे मेन रिझन आहेत. आमची आजी आम्ही लहान असताना गेल्यामुळे आजीची आम्हाला एवढी आठवण नाही आहे, पण आजोबा आम्हाला रोज संध्याकाळी, अजूनही मला आठवते, त्यांचे मांडीवर बसून गोष्टी गोष्टी ऐकायच्या वगैरे. त्यामुळे आमचे आजोबा आम्हाला खूप गोष्टी सांगायचे. त्यातल्या मी एक दोन तीन गोष्टी आधी सांगते, थोडक्यात सांगते, म्हणजे मग आपण ह्या विषयावर बोलू शकतो. पहिल्यांदा ते गोष्ट सांगायचे, एक कोकिळा, पिकॉक, ती कुहू कुहू म्हणत असते बघा. ती कुहू कुहू म्हणजे आजोबा म्हणायचे ती मावशी मावशी म्हणतीये. आता का म्हणतीये ते तसं आम्ही आजोबांना विचारलं. आजोबा म्हणाले, कोकिळ छोटी असताना अगदी कोवळी कोवळी पानं सगळे आणून द्यायची आणि ती मावशी काय करायची, सगळी पानं वाळवायची आणि ठेवायची, का म्हणजे पावसाळ्यात खायला होते म्हणून, बाहेर जाता येत नाही तेव्हा. मग एक दिवस किती आहेत पानं बघताना हिला वाळल्यावरती कमी होतात बघा, एकदम थोडी दिसली. तसं कोकिळ म्हणाली, मी एवढी पानं आणून देते आणि एवढीशीच झाली. नाही, तू माझ्याशी खोटं बोलतीस म्हणाली आणि आपल्या मावशीला विहिरीत ढकलून दिली आणि गेली मावशी, मेली म्हणजे. मग कोकिळ स्वतः पानं आणून वाळवून ठेवायला लागली. तेव्हा तिला कळलं, हो वाळल्यावर पानं कमी होतात, म्हणजे मी चूक केली. हा, मावशी काही खोटं बोलत नव्हती हे तिला जाणवलं.
आणि दुसरी गोष्ट आमच्या आजोबा सांगायचे, मुंगूस. आपल्या सर्वांना माहीत असेल ही गोष्ट. बाई मुंगसाला सोडून जातीये बाळाला सांभाळण्यासाठी आणि येताना मुंगसाचे तोंडाला रक्त दिसते. बाईला वाटते हा मुंगूस आपले बाळाला मारून टाकलं म्हणून ती मुंगसाला मारतीये आणि आत जातीये. ते काय दिसलं, ते मुंगूस साप आला होता बाळाला चावायला म्हणताना ते सापाला ते मुंगूसनं मारून टाकलेलं असते. मग तिला जाणवते, पण मग उपयोग असतो का? नाही. आणि एक तिसरी एक गोष्ट सांगते, मग थांबते. असं खूप गोष्टी सांगायचे आणि एक खूप छान गोष्ट सांगायचे, आम्हाला आवडायची ती गोष्ट. एकदा काय झालं, राजा मोठा सम्राट, तो गेला होता हंटिंगसाठी. आपल्याला माहीत आहे पूर्वी राजे वगैरे शिकार करायला जायचे, शिकारीला जातो आणि शिकारीला गेलं की माहीत आहे आपले ते खूप दिवसाला जायचे, त्यांचे सगळे ट्रूप सकट जायचे. मग राणीला कंटाळा यायचा घरात, मग ती काय करायची, भरपूर नाच करायची. तिचे सगळ्या मेड्स होत्या, हा मोलकरणी, त्यांना घेऊन ती नाच करायची. असंच एक दिवस नाचत होत्या आणि तिचे एका मेडनं काय केलं होतं, पुरुषाचा ड्रेस घातला होता आणि नाचून नाचून दमतात त्या, मग तिथेच झोपतात. राणी झोपतीये, राणीचे बाजूला तिची दासी, तिची मेड, ते ड्रेसमध्येच पुरुषाचा ड्रेस घातला होता आणि ती तसंच झोपते. तोपर्यंत सम्राट येतो, बघते, ह्याला वाटते काय मी नसल्या वेळा माझी बायको काय काय करतीये बाबा, राग येतो त्याला. पण त्याला शिकवलेलं असते त्यांचे गुरुई, कुठलाही चटकन निर्णय घ्यायचा नाही, एक मिनिट पॉज कर, विचार कर. आणि तोपर्यंत तो काय करतो, ते मेड म्हणजे हा कोण आहे बघायला, ते मेडचं डोकेवरचं बांधलेलं कापड हलवतो. तेव्हा त्याला केस वाटते, तेव्हा त्याला कळतं यो नाही बाई, ही राणीची मेड आहे, तिनं पुरुषासारखा ड्रेस करून नाचत होते. मग त्याला वाटतं अयो मी चुकीनं काहीतरी करायचं ते, किती मोठी चूक झाली असती. म्हणजे इथे काय करायचं, चिडचिड करून आपण काही लगेच केलं की काय होऊ शकते, खूप मोठी चूक होऊ शकते. म्हणून आपल्याला सहनशक्ती पाहिजे.
सहनशक्ती असली का नाही, आपल्या घरात सुद्धा रोजच्या जीवनात सुद्धा सहनशक्ती अतिशय महत्त्वाची आहे. तुम्ही एक मिनिट थांबा, जरा विचार करा आणि मग पुढचं बोला. आता कित्येक ठिकाणी घडलेल्या गोष्टी मी सांगते. हं, काय झालं, मुलांना स्वीटचं बॉक्स आणलं आणलं आणि ठेवलं आणि बोलत होते. त्याच्या आईला काय वाटलं, बहुतेक सुनेना नातवंडांना आणि हे सगळे खाल्ले, मला दिलं नाही, ही ओरडायला लागतीये, मला मात्र दाखवलं नाही तुम्ही आणलेलं स्वीट बॉक्स. तोपर्यंत तिला कळते स्वीट बॉक्समधलं कोणी स्वीट काही खाल्लेलं नसते, तसंच ठेवलेलं असते. म्हणताना तिथं थांबायला पाहिजे होतं का नाही? इन the same way कित्येक वेळेला काय होते माहिती का, सगळे कुठे तर जायचं ठरवतात. हां, मुलगा आपले बायकोला सांगतो, बोलतात, हे सासूला ऐकू येत असते. मग तो तिचे खोलीत येतो, आईलाही विचारूया म्हणून, असं असं जायचं, जाऊया का. त्याच्या आधीच्या आईच्या डोक्यात काय वाटते, हा बायकोला सांगतो ह्यांचं हे जाणार, मला सोडून जाणार, ती ओरडायलाच लागते, एकदम चिडचिड करते. बरोबर आहे का नाही? तो विचारायला चाललेला असतो तिला, जाऊया का. किंवा कधी जाताना आपल्याला विचारलं नाही तर काहीतरी कारण असेल, आपण चालू शकणार नाही, आपण एवढं वर चढू शकणार नाही, म्हणून आपल्याला नेत नसतील, हा आपण विचार करायला पाहिजे. त्यामुळे मला काय म्हणायचं आहे, आपलं सुख असेल, आपलं दुःख असेल, हे सगळेला आपणच कारण आहोत. इवन प्रोफेशनली सुद्धा सक्सेस असेल, फेलियर असेल, हे सगळेला का नाही patience, सहनशक्ती अतिशय महत्त्वाची आहे. तो वेळ असेल किंवा ती वेळ असेल, तो संदर्भ असेल, एकदम चटकन रिॲक्ट करू नका. पॉज द्या, जरा विचार करा. काही तुमच्या मनात आलं तरी एक छोटीशी गोष्ट सांगते, माझी आई मला नेहमी सांगायची, लगेच तुला काही करूया वाटलं का नाही तर योग्य का अयोग्य वाटलं की काय कर, आज पाच वाजता करायचं ऐवजी उद्या पाच वाजता करायचं तर ओके, उद्या पाच वाजेपर्यंत तोच माझा निर्णय राहिला तर करायचं, नाही ते करायचं नाही. कधी कधी आपण का नाही लगेच लोकाचं बघतो, हां आमचे नेबरनं अमुक आणलं, मलाही आणायला पाहिजे, मला त्याची गरज आहे का हे बघायला पाहिजे ना. अशा वेळी काय करायचं, जरा थांबा, चोवीस तास थांबा, उद्या विचार करा. उद्याही तुम्हाला वाटलं आपल्याला पाहिजे ती गोष्ट, ते करा. त्यामुळे patience का नाही, म्हणजे सहनशक्ती ही अतिशय महत्त्वाची आहे. हल्ली आपण आपले आजूबाजूला बघतो काय काय घडते, हे कशामुळे होते? सहनशक्ती नसल्यामुळे. ॲटलिस्ट नवरा बायकोचं तरी मी आपल्याला सांगते आणि मी माझ्या स्वतःच्या अनुभवावरूनच सांगते बरं का. माझे मिस्टर कुठल्याही गोष्टीवर चिडचिड केलं, आता घर म्हटल्यावर सगळीकडे हे चाललेलं असते, बोलले तरी तेव्हा मी एक शब्द बोलायची नाही, गप्प राहायची. कधी मी चिडचिड केल्या वेळा ते गप्प राहायचे. त्यामुळे कोणी काही बोललं की लगेच शब्दाला शब्द द्यायला जायचं नाही. Have some patience, सहनशक्ती ठेवा, विचार करा, योग्य असलं तर करा. आपल्याला काय वाटते कळवा मला. Have a good day.